माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पत्नी आणि राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या भगिनी स्नेहलता भास्करराव पाटील खतगावकर यांचे दुःखद निधन. देशाचे माजी गृहमंत्री कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या ज्येष्ठ कन्या, माजी मंत्री माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुविद्य पत्नी आणि राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या भगिनी सौ स्नेहलता भास्करराव पाटील खतगावकर यांचे अल्पशा आजाराने एका खाजगी रुग्णालयात निधन झाले आहे. उद्या दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता नांदेड येथील गोवर्धन घाट स्मशानभूमी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. ऐंशी वर्षीय सौ स्नेहलता पाटील खतगावकर यांना काही दिवसापूर्वी येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर उपचार सुरू असताना आज दुपारी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यामध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाची बातमी कळताच खतगावकर व चव्हाण कुटुंबियावर संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. सौ स्नेहलता भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पश्चात पती भास्करराव पाटील खतगावकर, बंधू माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण, मुलगा निरंजन पाटील खतगावकर, सून डॉक्टर मिनल पाटील खतगावकर, माजी आमदार सौ अमिताताई चव्हाण, आमदार श्रीजया चव्हाण, सुजया चव्हाण, पुतणे रवी पाटील खतगावकर यांच्यासह चार बहिणी व मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाबद्दल जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी शोक व्यक्त केला आहे.
कैलासवासी शंकररावजी चव्हाण यांच्या ज्येष्ठ कन्या, माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण साहेबांच्या भगिनी आणि माजी मंत्री श्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पत्नी स्नेहलताताई पाटील यांचं नुकतं निधन झालं. त्यांच्या दुःखामध्ये पदमार परिवार सामील आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आज दुपारी दोन वाजता आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमाने एक दुःखद बातमी कळाली, ज्यामध्ये माजी अर्थमंत्री, माजी गृहमंत्री शंकररावजी चव्हाण यांच्या ज्येष्ठ कन्या आदरणीय स्नेहलताताई चव्हाण आणि आमचे नेते भास्कररावजी पाटील खतगावकर यांच्या पत्नी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आम्हाला फार दुःख झालं. ताईचा स्वभाव फार मनमिळाऊ आणि येणाऱ्या कार्यकर्त्यांची फार काळजी घ्यायच्या. ताईचं निधन हे नांदेड जिल्ह्यासाठी फार मोठा आघात आहे. हे फक्त अशोकराव चव्हाण साहेब यांच्याच कुटुंबियासाठी नाही, खतगावकर साहेबांच्याच कुटुंबियाचं नाही, तर सबंध नांदेड जिल्ह्यासाठी हा एक मोठा आघात आहे. आणि मी डॉक्टर शिकारे आणि शिकारे फॅमिली आणि देगलूरची काँग्रेस कार्यकर्ते हे सगळे आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे.
माजी मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार मा माननीय भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पत्नी सौ स्नेहलताताई भास्करराव पाटील खतगावकर यांच्या आज निधनाची वार्ता मला कळाली आणि मला जणू धक्काच बसला. खूप दुःखद घटना घडलेली आहे आज. त्यांच्या जाण्याने पूर्ण नांदेड जिल्ह्यावरती आज शोककळा पसरलेली आहे. त्या भारत देशाचे माजी गृहमंत्री शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या ज्येष्ठ कन्या होत्या आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार माननीय श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या मोठ्या बहीण होत्या. ह्या दुःखातून त्यांना उभरण्यासाठी ईश्वर शक्ती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. खतगावकर व चव्हाण परिवाराच्या या दुःखात आम्ही संपूर्ण दाशेटवार परिवार सहभागी आहोत. ओम शांती.
Audio Jungle.